महाविकास आघाडीकडून कोल्हापूरची जागा जिंकायची याचा निर्धार करण्यात आला आहे. त्यासाठी वेगवेगळ्या उमेदवारांच्या नावावर चर्चा होत आहे. काँग्रेस नेते satej patil यांनी यावेळी आघाडीकडून सरप्राईज चेहरा असेल असे वक्तव्य केले होते. त्यानंतर महाविकास आघाडीला पूरक भूमिका संभाजीराजे घेत आहेत. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत कोल्हापुरातून संभाजीराजे छत्रपती हेच महाविकास आघाडीचे उमेदवार असल्याची शक्यता आहे. त्यासाठी संभाजीराजे यांनी पक्षात प्रवेश करावा यासाठी आमदार satej patil यांचे प्रयत्न सुरू असल्याचे समजते. महाविकास आघाडीने भाजपला हरवण्यासाठी तळागाळातील संघटना, पक्ष यांना एकत्र करत इंडिया आघाडीची स्थापना केली आहे. त्याचबरोबर संभाजीराजे छत्रपती यांच्या स्वराज्य संघटनेला या आघाडीचे घटक करण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. संभाजीराजे छत्रपती लोकसभेसाठी इच्छुक असल्याने kolhapur, नाशिक अथवा मराठवाड्यातील एखाद्या मतदारसंघातून लढण्यासाठी त्यांच्या हालचाली सुरू आहेत. पण संघटनेऐवजी पक्षप्रवेशाचा पर्याय महाविकास आघाडीकडून दिला असल्याचे समजते आहे. संभाजीराजे छत्रपती यांच्या वाढदिवसानिमित्त kolhapur लोकसभा मतदारसंघात विविध कार्यक्रम आयोजित करण्यासाठी कार्यकर्त्यांची बैठक नुकतीच पार पडली. राज्यसभा निवडणुकीत छत्रपती संभाजीराजे यांना पुन्हा संधी मिळाली नाही. महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यापासून संभाजीराजेंनी सारखेच अंतर ठेवले होते. स्वराज पक्षाची स्थापना करून आगामी निवडणुकीची तयारी सुरू केली होती. महाविकास आघाडीत जागा वाटपात स्पर्धा आहे. त्यामुळे स्वराज्य संघटनेला जागा देण्याऐवजी संभाजीराजेंना पक्षप्रवेशाची ऑफर दिल्याचे समजते. त्यांना कोणती जागा द्यायची याबाबतही वरिष्ठ पातळीवर चर्चा सुरू असून आमदार satej patil यांनी त्यामध्ये पुढाकार घेतला आहे. पुढील महिन्यात त्यांचा वाढदिवस आहे. त्या निमित्ताने महिनाभर विविध कार्यक्रम घेत वातावरण निर्मिती करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. छत्रपती संभाजीराजे यांनी नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीमध्ये महायुतीपेक्षा महाविकास आघाडीसाठी पसंती असल्याचेही बोलून दाखवले होते.